So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण जाय राहती म्हणजे गणपती बाप्पांना बाजार करासाठी जाय ना. तर एवढा भारी ना आज व्हिडिओला जवळपास आपण दहा साडे दहा वाजता व्हिडिओला सुरुवात करेल. आणि आज आपली गाव आमदार म्हणून त्यामुळे मग सर्व साल एवढी खुशी आहे ना, जबरदस्त खुशी. त्यामुळे मग आम्ही आता चाल नाव मस्तपैकी. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागे राह. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करता. अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्याला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर गाणं चालू आहे का त्यामुळे मग ना बंद करणार तो.
एकदम भारी.
तर चालेल मग आम्ही आता चाल ना बाग बागा आम्ही गाव महिने गेलो जा.
एंट्री जायला आमच्या गावामध्ये. त्याला फोन करायचं ड्रायव्हरला.
ए ते नाही जात मग आपली जिंदगी रबो.
हे गाडी चालत राहणार.
हा तू चालणार राही ना तो काय नो करतात.
हा तवा.
उतार देऊ त्याला आम्ही माग बसा देऊचा पिंपळनेर क्षेत्रात.
तर आपण येलो होता मस्तपैकी मुल्हेर पोलीस स्टेशनला, कारण की ना मंडळी आमना जो गणपती मित्र मंडळना ऑनलाईन फॉर्म भरेल ना तो फक्त हार्ड कॉपी आपल्याला जमा करा नव्हते, पण आता कोणीच नसल्या कारणाने ना आम्ही ना आता डायरेक्ट जाय खडा जाणं प्रयत्न चालू आमना. पण देख जबर. तर आपला जो वायरमन साहेब तो सुद्धा येईल आहे ना बाजार करासाठी, आणि ते ना बाग मनाठ मुल्हेर मोहेल.
कोणता काय नाही रे.
चालेल बस दादा गाडीत बस,
केदारनाथ जाणार चाला ना केदारनाथ मस्त
केदारनाथ जावा ना. हा?
यो काय?
पैसा होता.
तर चालेल मग मंडळी, वाटत काय पोलीस होतात नाही, कारण काय आपल्याला पोलीस त्यालाच भेटा नव्हता, ते आपल्याला हार्ड कॉपी द्यावी नव्हते. गणपतीनं जी परमिशन काढेल ते ऑनलाईन ना, तर असं आपल्याला डायरेक्ट जायकडं जाणार. पण फिलहाल आपल्याला ना आज ना पिंपळनेर जाणं आणि ना गणपतीने बाजार करा ना, प्लस पिंपळनेरनी यात्रा बी. तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ लागी राहा, तुम्हाला ती बी देखायला भेटणार. बरोबर आहे ना? हा चरण भाऊ.
आम्ही जत्राला काय जाणार नाही, ती तुम्हाला देखायला भेटणार सांग.
बरोबर आहे ना.
तर चालेल मंडळी, अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राजा. आपण आता येलो मस्तपैकी पेट्रोल टाकासाठी आणि डिझेल. हा तेच म्हणजे आता पेट्रोल पंपवर उन्हाव ना, तर देखू शकतास तुम्ही. आणि आपण आता उरी राहणार.
पाचशे रुपये.
तर चालेल मग आपण खजाना ना गाडी बशी बशी पुरा बोर होई घ्या. ते ना मुळे ना आम्ही प्रत्येक जागा गाडी उभी राहणी का डायरेक्ट उतरज आणि डिझेल टाकज, म्हणजे प्रत्येक जागा नाही टाकज आम्ही. तर चालेल मग. आय तर आता थोडा बरा वाटणार उतरणार होता, बाकी ना मधीच बसेलच बोर होई जा. तर आपल्याला अजून लांब पल्ला गाठा ना ते ना मुळे मग चालेल मग होय ना. तर मंडळी आपण ही लागेल होतं पिंपळनेरला आणि या ठिकाणी पोलीस आडवाज उभात, कारण तेच ना अशा म्हणणार की पिंपळनेर यात्रा जोरात चाली राहिनी, मधी गाड्या साला एंट्री नाही.
अच्छा जावा लायरा इकडे डायरेक्ट.
त्यामुळे म्हणजे अवजड वाहन त्यानंतर त्यानंतर बराच काय वा तर त्या डायरेक्ट बायपास काढी राहणार. आणि आमनी बी बोलेरो काय आम्हाला तंगला कोपराला जावा ना, त्यामुळे आम्ही बायपास आम्ही अठाई निघणार. तर देखा मस्त बंदोबस्त चाली राहणार. आणि या ठिकाणी भव्य अशा समारंभ आणि आपला सांगतात तशा बोवाडा कार्यक्रम, त्यामुळे म्हणजे जत्रा लिहिला जा तुम्ही बी. आणि आपण डायरेक्ट पिंपळनेर मग बायपास होऊन आणि आता मध्ये घुशी राहणार. तर गर्दी तुम्ही देखू शकतास तर ना मध्ये बी गर्दी पकी सावटी व.
तर काय काय नाही आम्हाला डायरेक्ट डोकी चाली नाही राहिनी. तर अशी गोष्ट व तर मग दीपात गाडी जा का नाही जा तेवढा काय आपल्याला माहिती नाही. आणि जत्रानी गर्दी तुम्ही देखा, भरपूर लोक ही राहणार आपला नानसतानी जत्रा हे करासाठी आणि नामसता संध्याकाळ ना मुकुटा निघता म्हण. तर अशी गोष्ट व तर आम्ही आता विचार कर राहिना खाजन सांगी राहिना तर अंग फिराव आणि अंग फिराव अशा. तर बाकी ना आता आम्ही सर्व उतरी पडजट हं, कारण की ना आपली गाडी बी लावानी व ना हे काच पॅक करल्याने जागा देखल्या. तर आम्ही गाडी लावायला आम्ही जाग देखी राहिना, कारण कशा जत्राना पेड आणि बरीच गर्दी व तर गाडी लावायला सोय आम्ही देखी राहिना. तर गाडी फिलाला आता या ठिकाण लाई दिलं आपण आणि बाकी ना घ्यात मोर जागा देखाला
वर चढा देतास ना काशे.
बरं रे मोर. तर पुरा आम्ही मध्ये गल्ली म्हणे घेऊन आव आणि आम्हाला जागा ना जाऊ द्या येट घाल दे. तर हे बांधकाम पण आज बंद व्हा येणे गॅरंटी आम्ही देऊ शकज. मग गाडी आम्ही आता ना आठ दाबीले जा ए गाडी तंग कर रे वाटला आम्हाला डायरेक्ट खाऊ ना दुकान दिशी घ्या, पण जाऊ दे तंग जाऊ दे कसं रे तर नेमकं आज उपास आहे ना तेनामुळे. तर तुम्ही देखील आम्ही जठ चाल पडणार ना तर दुकानाला लागी जायला बरीच गर्दी व आणि आम्ही फर्स्ट टाइम येलो होतो पिंपळनेर मग तेनामुळे मग आम्हाला काय माहिती नाही पिंपळनेर ना कशा काय जत्रा होती. आणि गर्दी जशाच आपण मध्ये जाणार होत मंडळी तशाच गर्दी आपल्याला दिसणार देखील तुम्ही. ए येदो आता खाऊन आज बाजार डायरेक्ट पुरा लोक खाऊच राहणार. आणि ना आम्ही टोनला पुरा पाणी राहिना, पण आम्ही ना बाजार करायला ना तेनामुळे मग ना आम्ही सध्या काय खाणार नाही, कारण उपास आज आमना बरोबर नाही बाजार करा ना उपास आज. आणि हे देखा ना ह्या पुरा भारी दे तुम्हाला बायका साल बांगड्या लिहिल्या पर्स वगैरे दे दास लिहिले ना तर चालेल मग. तर जत्रा ना त्यानंतर मग आम्हाला ज्या ठिकाणी बाजार करा ना ना त्या ठिकाणी आपण ती दुकान मिळायला गेलो तर तर सर्व आपला गणेश मित्र मंडळी सर्व येल बाकी ना घरात. तर देखील तुम्ही एक मॉल सारखा जर अठ टोटल वस्तू भेटते अठ म्हणा. तर आपला जो गुलालना विषय होता ना तो वही घ्या सर्व. आणि आता आपण ना पट्ट्या आणि टोप्या लेणार होतो मंडळी. तर या ठिकाणी आपण काढीले जा आपल्याला जवळ तेवढ्या.
या पटेल बदल करा.
तर आपण मंडळी पट्ट्या टोप्या सर्व जी लेणार होता ती लिहिली द्यात आणि आपला बिल तयार होईल आहे ना. तर आपला सर्व मित्र कंपनी राहणे अठ करी आणि मग राहना दुकान मग फिरी अठ जी लागणार ते पुरा भारी भारी वस्तू आहेत.
आता तुम्ही रेग्युलर कोणत्या तुम्ही एकशे वीस
मला ना टेबल फॅन दिसणार नाही ना, देखील तुम्ही आता मग हवा खाऊ स्पीड वाढवा नाही बी दे. तर मंडळी आपण अठे सर्व बाजार करा आणि त्यानंतर गुलाल ना गोण्या भरपूर सावट्यावर ते नामुळे मग आपला जो दुकानदार आहे ना तो सांगी राय ना की जे ढकल गाडी व ती ते निव ना, ते नामुळे तो फोटोवाला सांगू फक्त पाच दहा मिनटं फोटो आपण तंग थै देव आणि आपण ती लोड गाडी पावत, कारण की आपली गाडी व पार तंगड लायलं नंतर पुन्हा जत्रा होते ना, मग गाडी आणता काय आपल्याला जमणे नाही. तर जर फोटो खाली करणार तर मग आपल्याला गोण्या लिजावाला सर्वात भारी होणार आहे. तर काका सांगणार चालेल बिंदासली जाया म्हणावं, मग आम्ही ना सहकार्य करी राय ना आपला सर्वजण आणि यावर गुलाल गोण्या ठेवण्यात ना ते त्यामुळे मग काय नाही एकदम आणि आम्हीच ठेई देणार होतो परत अजून. तर आपण आता मस्त त्यावर गुलालना गोण्या ठेवणार होतो. तर मस्तपैकी आपली मदत करी आपला दादाने फोटो होता त्यावर आणि तेचनी गाडी आणि फोटोवाला बी एकदम भारी मारणा पडेल की लगेच एक शब्दामध्ये देना. आणि आपला दुकानदार दादानी मस्त सांगा एकदम भारी सोय व्हायने.
तुला पण यावर परवडायला पाहिजे.
तर फायनली आपली गाडी लोड होई जायला आणि आता ड्रायव्हर बकमत काय तशा काय रे चालेल कोणी बिरा काय नाही,
चप्पल काढून येतो का ज्या चांगल्या वाटेल त्या एक दोन घेऊन.
गाडी लोड होई जायला. गाडी एकदम लोड करी ना आता आपण जाय राय ना गल्ली धरी गाडी पण जाय राय ना, बस ना बिंदास लोड कमी हो आता. तर ए एखादला ठोका नाही बर का. तर मस्त नाही लिराय ना लिराय ना चालते चालते, फक्त आपाकडून दुसऱ्याला त्रास होणार नाही शाय करा. साईड पट्टाला दोन चार जण राया. तर मंडळी आमने गाडी लोड होई जायलं आणि देखलेल्या तुम्ही गाडी आपण जाई राय ना, गाडी पली जाई राय ना आपण हळूहळू र तर नवीन नवीनच ते त्यामुळे ते साला काही जमीन नाही राही ना चांगला, चार पाच ड्रायव्हर होई जायलच. तर तुम्ही तेच नाही हालत देखू शकता. काय सांगू
चला घ्या पटापटा घ्या, आवरा पटापटा, पाणी पाऊस ना टाइमशे.
हळू रे हळू.
तर मंडळी जमतेम करी आपण आणि आपली गाडीपर्यंत लिहू नाव आणि सर्व खूप मेहनत करी, कारण की एवढा लोड आहे ना, जबरदस्त लोड त्यामुळे मग ना सर्वजणशी एवढी मेहनत करी गाडीपर्यंत आणा ना. आणि आता गाडी मस्त रिवर्स ले जा आणि गबागबा आपण गाडीमध्ये टाकणार होजा. तर चालेल मग, एवढा गर्दी महिला आम्ही जमतेम गाडी मरची दिलत. आणि आता गाडीना दार लाई दिदा आपण. म्हणजे आमना दोन दोन तीन पंटर मध्ये जायला पिंपळनेर मग ते चला मी कॉल करीन वारी नाही ना. तर चालेल मग आता आम्ही गाडी बस जाते आणि टाकीश आम्ही डायरेक्ट जाणार होजा.
ले चाल या लहान चांगली कोपरा मारा शांत आपली वाट.
हू. हाय तर चालेल, फार मेहनत जास्त यशी करेल.
चांगली कोपरा मारा. बेकार काम नाही राहणे एक तर डायरेक्ट वतारीवर उठ नाव.
हा अशा मंडळी जबरदस्त पाणी चालू आहे जायला आणि एवढा पाणी ना पुरा जबरदस्त पाणी राहीना. तर बाकी ना सर्व अशा फिफ्टी राहणार ना, जबरदस्त फिफ्टी राहणार.
रे मला जाऊ दे ना.
तर आपण उन्हावती म्हणजे ना डायरेक्ट मुल्हेरला ही डायरेक्ट ठेपनाव आणि ना गाड्या पुऱ्या चालू होत्या आणि पाणी ना एवढा जबरदस्त पाणी होता ना.
गाडी लिहा चाल.
तर आम्ही आता जायचं बरं गाडी लिवायला आणि आपल्याला ना भरपूर अशा बाजार बी करा ना मंडळी, किराणा ना बाजार करा ना आपण गुलाल वगैरे तर लिहू ना, पण आपला मुलेर मग आता बाजार करा ना.
गाडी लिहितो ना आमच्या.
मुलेर एवढा पाणी पडेल ना देखील तुम्ही गल्ली धरी. आणि आपण डायरेक्ट एक किराणा दुकानावर आणि आता बाजार कराय ना आपण सर्व. हाय टोटल आपली गँग
नाही मग काय सांगू, दिवस नाही आणि आपण खूप जर जेवण तीच मग नियोजन करेल मग त्या काय सांग ना.
ना. आता आम्ही जाय ना ती म्हणजे चहा पिवाला आणि चहा लागत थोडी गर्दी होणार बाजार. हा वैग्या बाजार. आणि आता आम्ही ना चहा प्यायला जाय ना मस्त गरमा गरम चहा, कारण पाणी बी अशा पडेल होता ना. तुला काय करणार शेट द्या मला चहा. अरे चला वर चला रे चांगली साईड का बरं. तर आता आम्ही मंगली साईडला चहा प्यायचं हो वा. तर आपण गाईज ना आपण फायनली how cake लिधा चॉईस करा. उस पर नेम डा नाम डाल के दो.
Candle
candle free. तर चला काही चिप्स खावाला आम्ही ना एवढा बुकावा ना आज जबरदस्त बुकावा जा.
कॅन्डल बिंडल.
तर आमना मस्तपैकी बाजार बिजार वय जायला आणि आम्ही आता केक बिकलीच नाही ना आणि तशाच पाणी मग चालणार, कारण आपल्याकडे जास्त पाणी ना जोर ना आणि सतत राहणारच, कारण की डांग भागी लागते ना मुळे मग ना पुरा पाणी ठेवा आमनीकडं. काय बाकी अजून? तर केक बी लिहिली आपण.